आरक्षण आमच्या हक्काचं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट.
नाही कुणाच्या बापाचं. विजय असो. जय मल्हार.
धनगर आरक्षण.
धनगर आरक्षण. जय मल्हार.
विजय असो. धनगर समाज बांधवांना ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे याकरिता आज आमरण उपोषण करण्यात येत आहे. आमचं ऑलरेडी ST प्रवर्गामध्ये आम्हाला आरक्षण मिळाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलं आहे, पण पुढे तांत्रिक बिघाड अशी झाली, धनगर शब्दाच्या ऐवजी धनगड असा लिहिला गेला आहे. फक्त रचा ड झाले असल्यामुळे 70 वर्ष झाले आम्हाला आरक्षण मिळत नाही आहे. दुसरी मागणी अशी की धनगर समाजाच्या उन्नतीसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाची स्थापना झालेली आहे. तेथील कंत्राटी कर्मचारी कायम विनाअट शासन सेवेत कायम करावे. तसेच धनगर मेंढपाळ बांधवांना वन चराई 50% क्षेत्र चारण्यासाठी मोफत पासेस द्यावे. अशा विविध मागण्यांसाठी आज चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण मी संदीप देवरे करीत आहे.
तर मेंढपाळांवर जे हल्ले होतात या चाळीसगाव तालुक्यामध्ये, त्याचं सगळ्यात पहिले बंदोबस्त आला पाहिजे. कारण जो आला तो थोडासा का काही होईना, कोणाच्या शेतात घुसलं, कोणाच्या नुकसान झालं, तर मेंढपाळांवर हल्ले न करता समजून सांगून त्यांना रीतसर काहीतरी एक तर बंदूक वापरण्याची परवानगी द्या किंवा मग संरक्षण द्या, एवढीच मी या ठिकाणी धनगर मेंढपाळांसाठी विनंती करतो.
23 जून रोजी आम्ही इथे धनगर समाजाच्या मागण्यांसाठी, विविध मागण्यांसाठी उपोषणाला बसलेलो आहोत. आमची मुख्य मागणी की धनगर समाजाला जे STचं आरक्षण आहे, अनुसूचित जमातीचं आरक्षण, ते अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे. कारण इतर राज्यामध्ये धनगर समाज हा अधिकृतपणे SC समाजात किंवा ST कॅटेगरीत तो रिझर्व राखीव आहे. उत्तर प्रदेश, कर्नाटक यामध्ये त्यांना राखीव आरक्षण ST प्रवर्गाचं आहे. त्यामुळे आमची जी मूळ मागणी, आमचा संघर्ष कमीत कमी 60 वर्षापासून चालू आहे. संविधानाने आम्हाला दिलेला अधिकार आम्हाला हिरावून घेतलं जाते. धनगर समाज हा मेंढपाळ व्यवसाय करतो, दऱ्याखोरात राहणारा हा समाज आहे आणि याला ह्या शासनाने आतापर्यंत एक प्रकारे झुलवण्याचंच काम केलं आहे. मागे पण महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोघे सरकारने आतापर्यंत ह्या समाजाचा फक्त मतांचा वापर करून घेतला, परंतु जी मूळ मागणी आहे त्याला कुठेतरी बगल दिल्या गेलेली आणि ह्या समाजाला कुठेतरी दिशाभूल करून आपल्या समाजाच्या दिशाभूल करून यांच्या मताचा वापर करून घेतला आहे आणि ह्यांच्या मागण्या बऱ्याच काळापासून प्रलंबित आहे. तरी दुसरी अशी आमची मागणी आहे की मेंढपाळ कुटुंब आहे जे रानावनात मेंढपाळी करतं, त्यांना ते अधिकृतपणे त्यांच्या इन्शुरन्सचा त्यांना विमा नसतो. त्या मेंढपाळांना आता मागे एक घटना घडली, तिथे भरपूर मेंढ्या दगावल्या, परंतु त्यात शासनाची तरतूद त्या मेंढ्यांना काही इन्शुरन्स नसल्यामुळं त्या मेंढपाळांचं बरंचसं लाखोंचं नुकसान झालं. त्यानंतर चराईच्या क्षेत्रामध्ये शासनाने वन विभागाकडे कमीत कमी 50% चराई क्षेत्र राखीव स्वरूपात ठेवावं आणि एवढ्या आमच्या मागण्या आणि विविध त्या 12 मागण्या आहेत, यासाठी आम्ही बसलो आहोत. शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा.